बऱ्याचदा आपल्या जवळच्या त्रास देणाऱ्या लोकांपासून आपण स्वतः इतके नकारात्मक झालेले असतो. हो, मला माहिती आहे तुम्ही एका नकारात्मक परिस्थितीमध्ये अडकलाय. मीही एकेकाळी त्या परिस्थितीतून गेलेली आहे. आपल्या आजूबाजूचं वातावरण तुम्हाला घरातल्याच लोकांचा त्रास होणारा असतं किंवा आजूबाजूच्या लोकांचा वागण्याचा तुम्हाला प्रचंड त्रास होतोय. तुमची प्रगती खुंटलेली आहे, तुमची मानसिक स्थिती बिघडलेली आहे, बऱ्याचदा आपली चिडचिड होते, तुमचा रागराग होतो. हे सगळं काही मला माहिती आहे, कारण की मी स्वतः या सिच्युएशनमधून गेलेली आहे. ही सिच्युएशन अनेकदा बऱ्याच जणांच्या सोबत होतेच. यातून बाहेर पडण्यासाठी नेमकं काय करायचं जेणेकरून तुम्हाला तुमच्या त्या नकारात्मक परिस्थितीमधून बाहेर पडण्यासाठी मदत होईल. तर आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत, असे काही प्रश्न स्वतःला विचारण्यासाठी प्रेरित करणार आहेत, जेणेकरून तुम्ही तुमचं आयुष्य सोपं करण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर आजच्या या विषयावर आपण नक्कीच जीवनावर आधारित नैराश्य घालवण्यासाठीच बोलणार आहोत, कारण की प्रत्येकाच्या जीवनामध्ये नकारात्मक परिस्थिती कधी ना कधी येते. वेगवेगळ्या विषयांवर बोलताना मला नेहमीच हा प्रश्न पडत असतो की प्रत्येकाला परिस्थितीमधून स्वतःला बाहेर काढावंच लागतं आणि जर त्या परिस्थितीमधून जर स्वतःला बाहेर काढायचं असेल, इतरांचा जो त्रास वागणं, जो काही त्रास आपल्यावरती असतो तो आपल्याला स्वतःवरती लादून घ्यायचा नाही. ज्या काही गोष्टी कराव्या लागतील, जे काही प्रश्न असतील ते स्वतःला विचारावे लागतील आणि त्याची उत्तरं देखील स्वतःला शोधावी लागतील बरं का. काही अशा बऱ्याचदा आपली काही चूक नसताना आपण एका विचित्र परिस्थितीमध्ये अडकले जातो. बऱ्याचदा आपण तिथे स्वतःला सिद्ध देखील करू शकत नाही आणि त्या परिस्थितीमधून बाहेर पडणं, स्वतःला समजावणं खूप कठीण होऊन जातं. कोण काय म्हणतं, आपल्याबद्दल कोण काय विचार करत असेल, आपल्यालाच का चुकीचं किंवा चुकीचं ठरवलं जाते, आपल्यालाच का सायलेंटली मॅनिप्युलेट केलं जातं, या अशा अनेक प्रश्नांनी आपल्याला उत्तरं देखील सापडत नाहीत. आणि म्हणूनच आपण हे प्रश्न स्वतःला विचारण्यापेक्षा वेगळे प्रश्न स्वतःला विचारूयात. बऱ्याचदा आपण अशा अनेक गोष्टींवर बोलत असतो जे समजतं की अगदी प्रत्येकच घरामध्ये या गोष्टी चाललेल्या असतात. एकमेकांचं एकमेकांशी पटत नाही, एकमेकांचं वागणं समजून घेणंसुद्धा जात नाही. जसं की एकमेकांना समजून घेण्याची गरज असते, आपल्याला समोरची व्यक्ती समजूनच घेत नाही, त्याच पद्धतीने आपण देखील कोणाला समजून घेत नसतो. समोरच्या व्यक्तीला समजून घेण्यामध्ये कमी पडतो असं आपल्याला कोण कुठेतरी वाटतं. अशा गोष्टीचा विचार आता करायचा नाही, आपल्याला फक्त आपल्या आनंदी जीवनाचा विचार करायचा आहे. जर आपण गृहिणी असू तर शंभर टक्के आपण आपल्या आनंदी जीवनाकडे फोकस करायचं, आरोग्य निरोगी आयुष्य, आनंदी जीवन जगण्याचा, घरामध्ये छान छान वातावरण निर्माण करण्याचा विचार करायचा, जेणेकरून आपण आपल्या घरात सुरक्षित आपल्याला वाटेल, छान वाटेल. जर आपण कामगार किंवा कामाच्या ठिकाणी असू तिथे देखील आपला कामामध्ये फोकस, यश मिळवण्याकडेच आपला फोकस असायला हवा. आनंदी आयुष्य जगण्याचा सुद्धा आपल्याला फोकस नक्कीच असायला हवा. जर पुरुष असतील तर त्या पुरुषांनी स्वतःच्या जबाबदाऱ्या पूर्ण करून तुमच्या कामामध्ये एक एका ठिकाणी पोहोचण्याचा फोकस स्वतःमध्ये ठेवा, म्हणजे तुम्हाला इतरत्र गोष्टींचा त्रास जाणवणार नाही.
आपला जो काही फोकस आहे तो सेट करायला पाहिजे, जेणेकरून आजूबाजूला काय चाललंय याचा परिणाम आपल्यावरती होणार नाही. खूप जास्त आपण आतापर्यंत स्वतःला करून घेतलेला आहे त्रास, पण आता नाही. शांत बसायचं आहे आणि काही प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती लिहून काढायची आहेत, कारण की ते खूप गरजेचं आहे. या गोष्टी ज्या असतात त्या आपण फक्त ऐकतो आणि सोडून देतो, पण काही प्रश्न असे असतात ते फक्त बोलून चालत नाही. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे आत्तापर्यंत त्यानुसार मला माझ्यातल्या कोणत्या गोष्टी बदलायच्या आहेत. आता तुम्ही आपण स्वतःला बदलायचं का? हो, आपण स्वतःलाच बदलायचं आहे, कारण ते चुकीचं आहे का? तर नाही. कोण बरोबर कोण चुकीचं हे ठरवत बसायचं नाही, या फंद्यात पडायचंच नाही. हे आपण आपली बाजू बरोबर आहे की योग चुकीची हे ठरवत नाही बसायचं. आपण म्हणू शकत नाही की मीच बरोबर आहे म्हणून. समोरच्याला तिथं आपला रोज संपतो तरी देखील आपल्याला चुकीचं ठरवलं जातं. तिथे कोणालाही फोर्स करत बसायचं नाही. ही पहिली गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जे घडतंय त्यामध्ये आपली चूक नाही. त्या गोष्टीचा स्वीकार मी केलेला आहे की माझ्या घरातलं वातावरण हे असंच राहणार आहे. काही लोकांना आपण बदलू शकत नाही. हा स्वीकार करायला साधारणतः आपल्याला एखादा महिना किंवा काही दिवस लागू शकतात, पण आपण पाच सहा दिवसांमध्ये सुद्धा जर ठरवलं तर या गोष्टी करू शकतो, स्वीकार करू शकतो. अर्थातच एखादा महिना जर झाला तर हरकत नाही, पण ते स्वीकारणं गरजेचं आहे. आपण मान्य करून गृहीत धरून चालूयात की आता आत्तापर्यंत भरपूर काही त्रास करून घेतलाय, पण आता आपल्याला स्वतःमधला त्रास आपल्याला स्वतःलाच बदलायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर लिहायला सुरुवात करा. परिस्थिती काय आहे, कोणीतरी मला सायलेंटली मॅनिप्युलेट करतंय आणि मी काहीतरी बोलतेय, माझं बोललेलं सगळ्यांना दिसतं, मग इथे आपण काय करणार आहोत? कोणीही कितीही आपल्याला मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न केला तरी देखील आपल्याला शांतच राहायचंय, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. कधी कधी आपलं ध्यान किंवा मॅ-, मेडिटेशन कमी पडतं, म्हणून आपण जास्त चिडचिडे होतो, रिॲक्ट होतो. आपल्या मनावर झालेल्या ज्या जखमा आहेत त्या भरून काढणार हे याच्यावर उपाय नाही. जोपर्यंत आपण ध्यान करून स्वतःमधला संयम वाढवणार नाही तोपर्यंत आपण समोरच्या व्यक्तींना आपल्याला डिवचल्यानंतर लवकर चिडणार आहोत. आणि म्हणूनच रोजच्या रोज मेडिटेशन गरजेचं आहे, ध्यान करणं गरजेचं आहे, लिखाण करणं गरजेचं आहे. सायकोलॉजी टास्क असतात, अनेक अशा गोष्टी असतात ज्या मनशांतीसाठी करणं गरजेचं असतं. व्हिडिओजमधून अनेक गोष्टी मी नेहमीच सांगते. कार्यशाळांमधून सुद्धा तुमच्याकडून काही टास्क करून घेतले जातात, ते शक्य असेल ते तुम्ही करू शकता. माइंड फ्रेश होण्यासाठी एक मेंदूला एक विश्रांतीची गरज असते. आपल्या भावना विश्रांतीची नक्कीच गरज असते. ज्या नकारात्मक भावना असतात त्या रडून आपण थकलेलो असतो आणि त्या कुठेतरी इमोशनली पूर्णपणे खचलेल्या असतात. आणि जो आधार असतो ना तो आपल्याला स्वतःचा स्वतःच मिळवायचा आहे, स्वतःमध्ये शोधायचा आहे. कोणीही आपल्याला स्टँड घ्यायला येणार नाही. आपण स्वतः विचार करायचा आहे की आता या क्षणी मला माझ्यामधल्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या बदलायच्या आहेत. तर ठीक आहे, समोरची व्यक्ती कशीही वागली तरी मी माझं फोकस हलू देणार नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणून काय काय केलं पाहिजे, माझ्या रुटीनमध्ये काय काय बदल केले पाहिजेत, मी कुठे किती वेळ दिला पाहिजे, मी कोणाशी किती बोललं पाहिजे जेणेकरून माझं डोकं शांत राहील.
कारण बऱ्याचदा काही जणांमध्ये आपण जास्त बोलायला लागतो की तिथेसुद्धा वाद होण्याचे, आपल्याला त्रास होण्याचे चान्सेस असतात. म्हणूनच फॉर्मली मला कोणाशी किती बोलायचं, कोणाशी नातं ठेवायचं, कोणाशी मला खूप जास्त कनेक्ट राहायचं आहे, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत जी आणि आपलं तुम्हाला ती लिहून काढायची आहेत, स्वतःला बदलायचं आहे, त्याची उत्तरंसुद्धा स्वतःला शोधायची आहेत. नुसतं व्हिडिओ ऐकणं म्हणजे आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळणं असं नाही. बऱ्याचदा प्रश्न आपलेच असतात, त्याची उत्तरंही आपल्याकडे असतात. आपल्या आजूबाजूला वावरणारे लोक कोणत्या विचारांचे आहेत, आपल्या संपर्कात राहत असताना कोणत्या अडचणी निर्माण होतात, आपण आपलं जे रोजचं जीवन आहे, कुटुंब असतं, त्या कुटुंबामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एकत्र लोक असतात. बऱ्याचदा आपल्या आजूबाजूला पुरुषांमध्ये हा प्रमाण कमी असतं, स्त्रियांना या प्रॉब्लेमला जास्त सामोरं जावं लागतं. आयुष्य हे वेगळ्या वातावरणामध्ये गेलेलं असतं आणि सडनली लग्नानंतर त्या गोष्टी वेगवेगळ्या वातावरणामध्ये येतात आणि तिथल्या लोकांचा तो स्वभाव, ते पटकन बदल हे लक्षात किंवा पचनी पटत नाही. सगळं वेगळं वाटायला लागतं जे कधीच आपलं बघितलेलं नसतं आणि अचानक होणारे बदल हेच पुरुषांसोबत सुद्धा कुठेतरी घडू शकतं. बऱ्याचदा नोकरीच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी, मित्रांमध्ये किंवा बाहेर सामोरे त्यांना जावंच लागतं, पण तिथे पुरुषांना डॉमिनेट केलं जातं किंवा त्यांना त्यांच्या कामात क्रेडिट दिलं जात नाही. कधी कधी आर्थिक नुकसान होतं, त्यामुळे खचल्यासारखं वाटतं. आणि म्हणूनच तुमच्या आजूबाजूला वावरणारे लोक हे कोणत्या विचाराचे आहेत, त्यांच्या संपर्कात आल्यानंतर आपल्याला कोणते प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात, जनरली आपल्याला काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात याची एक लिस्ट काढायची आहे. ही लिस्ट जर समोर असेल ना तर शंभर टक्के कोणाच्या तरी किंवा किती संपर्कात आपण गेलो पाहिजे हे आपल्याला क्लिअर होईल. ज्या व्यक्तीसोबत मी बोलायला लागले ना, दोन शब्द जरी बोलले तरी या व्यक्तीकडून मला नकारच मिळणार आहे, मला कोणतेही क्रेडिट मिळणार नाही, मला फक्त टोमणे मिळणार आहेत, मग फक्त त्रास मिळणार आहेत. तर अशा गृहीतच धरायचं का? ही एक व्यक्ती सोडून द्या. व्यक्तीसाठी मी कितीही केलं तरी त्यांना त्यांचं काहीही वाटणार नाही, त्यांना काही नवल वाटणार नाही, उलट त्यांच्या अपेक्षा या वाढत जाणार आहेत आणि क्रेडिट आपल्याला मिळणारच नाही. तर अशा सगळ्या माणसांची लिस्ट काढून ठेवायची. आपण आपल्या जीवनामध्ये आजूबाजूला जे लोक वावरतात त्यांचे विचार कसे आहेत, त्यांची दिनचर्या कशी आहे आणि आपण त्यांच्यासाठी जे करतोय तेवढं आपण केलं पाहिजे का? जर आपण काहीच करत नसलो तर आपण आपली कर्तव्य करायची आहेत, पण कर्तव्यापेक्षा एक्स्ट्रा आपण केल्यानंतर आपल्याला तिथे त्रास होणार जर असेल तर एक्स्ट्रा एफर्ट्स आपण दिले पाहिजेत का? हे असे अनेक प्रश्न आपण स्वतःला विचारून आपल्या अवतीभोवती बाउंड्री, मर्यादा घालायच्या आहेत, ते खूप गरजेचं आहे. असे प्रश्न आणि ज्या अडचणी निर्माण होऊ शकतात त्यांच्या सानिध्यात गेल्यानंतर त्या आपल्याला वेळेला साधारण आपण काय केलं पाहिजे किंवा या अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून आपण आधी काय काळजी घेतली पाहिजे किंवा निर्माण झालेल्या अडचणींमध्ये जास्त गुरफटत न जाता वेळच्या वेळी आपण त्यातून पटकन मानसिकरित्या कसं सावरलं पाहिजे, यासाठी आपण काय करू शकतो? आपल्याला या प्रश्नांची उत्तरं आपल्याला नक्कीच शोधून काढायची आहेत. पुढचा प्रश्न म्हणजे आपली मानसिक प्रगती, आपली स्वतःची प्रगती जर घ्याय करून घ्यायची असेल तर मला काय करायला हवं? आनंदी राहायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर मी कोणत्या गोष्टी रोज केल्या पाहिजेत यावर विचार करा. कोणत्या गोष्टी मी रोज करणं गरजेचं आहे? मग त्यामध्ये काहीतरी परिस्थितींचा स्वीकार असू शकतो किंवा लोकांच्या वागण्याचा स्वीकार करणं असेल किंवा मग रोजच्या रोज काहीतरी मेडिटेशन करणं, व्यायाम करणं असेल, गाणी ऐकणं असेल, स्वतःसाठी स्वतःचे Thoughts लिहिणं असेल, अनेक अशा आपल्या आवडी असतात, प्रोसेस बदलण्यासाठी वाचन करणं असेल, अशा कोणत्या ना कोणत्या गोष्टी करू शकतो. माझी कोणती कला आहे त्या कलेमध्ये रमणं, जितकं आपण कलेमध्ये रमणार आहोत ना तितके आपण स्वतः आनंदी राहणार आहोत, हे मात्र शंभर टक्के खरं. कारण की आवडणारी गोष्ट करताना शंभर टक्के जितकं आपल्याला मनाला समाधान मिळतं ना, जितकं आपण आपल्या कलेच्या जवळ जाणार तितकं तुम्ही आनंदी राहणार आहात. जर कोणत्या गोष्टी तुम्हाला केल्या पाहिजेत जेणेकरून तुम्ही तुमची प्रगती साधू शकाल याची एक लिस्ट काढायची आहे. त्यानंतरच जो काही प्रश्न आहे तो म्हणजे माझ्यासाठी यश म्हणजे नेमकं काय? पहा, त्याचबरोबर प्रत्येकाचं यशाचं एखादं उदाहरण असतं. मला माझ्या नात्यांकडून काय मिळतंय, माझ्या नात्यांकडून काय अपेक्षा आहेत आणि मला माझ्या नात्यांकडून काय मिळू शकतं. आता समजा तुम्हाला तुमच्या नात्यांकडून प्रेम, भावना किंवा अपेक्षा, आदर हवा आहे, सन्मान हवा आहे आणि जर तो तुम्हाला मिळतच नसेल तर कितीही आपण तिथे डोकं आपटलं तरी काही उपयोग होणार आहे का? तर अजिबात नाही. त्यामुळे ही यादी क्लिअर करा की मला या नात्यांकडून जर आदर हवा आहे, प्रेम हवा आहे, सन्मान हवा आहे, पण तो मिळत नाही आहे, पण मला तिथून तो मिळणार आहे का? तर नाही. मग तो फक्त त्रासच मिळणार आहे ना, मग सोडून द्या देऊयात त्या अपेक्षाच करणं सोडून देऊयात त्या लोकांकडून. पण एका ठिकाणाहून आदर मिळाला नाही म्हणून दुसरीकडून मिळणार नाही का? तर अशी एखादी तरी प्रत्येकाच्या जीवनामध्ये कोणी ना कोणी व्यक्ती प्रेम करणारी असतेच की ती तिचा आपला विचार करू शकते, आपल्याला आदर देऊ शकते. आणि जर कोणी नसेल तर आपण स्वतःसाठी उभे राहूयात, आपण स्वतःवरती प्रेम करूयात. याने काय होतं माहिती आहे का? आपण स्वतः आनंदी राहतो, आपलं यश आपण निर्माण करतो. बऱ्याच जणांना असं वाटतं की मला सगळ्यांना छान वाटलं, आदर्श वाटलं, आदर्श सून वाटलं पाहिजे, मुलगी आदर्श पत्नी जर माझ्यासाठी यश आहे तर नेमकं माझ्यासाठी यश म्हणजे काय? तर हा प्रश्न स्वतःला विचारा आणि सगळ्यांनी मला चांगलंच म्हणावं हे जर तुमच्यासाठी यश असेल तर हे खरं सांगते हे होणारच नाही. कारण की कितीही चांगलं वागलं ना तरी या जगामध्ये कोणी ना कोणी आपल्याला नावं ठेवणारं असतंच. आणि म्हणूनच ही यशाची जी डेफिनेशन आहे ना ती जर बदलायची असेल, वेळ आली आहे नक्कीच आपण बदलायला किंवा बदलली पाहिजे. वेळोवेळी आपण स्वतःला विचारलं पाहिजे की माझ्यासाठी यश म्हणजे काय आणि मला माझ्या नात्यांकडून काय अपेक्षा आहे आणि मला काय मिळू शकतं. जे मला मिळू शकतं तीच अपेक्षा मी नात्यांकडून ठेवणार आहे आणि कदाचित काहीच अपेक्षा ठेवणार नाही किंवा जरी अपेक्षा असेल त्याच मला त्रास झाला तर त्रासातून मी सहजरित्या बाहेर पडू शकते, हे माझ्यासाठी यश असेल, अशी सुद्धा आपण स्वतःला अपेक्षा करू शकतो. या त्रासातून हे डेफिनेशन स्वतःला यशाचं ठेवा. स्वतःच्या यशाला काहीही कोणी बदलू शकत नाही. पुढचा प्रश्न म्हणजे आजपर्यंत माझ्यासोबत जास्तीत जास्त वाईट काय काय घडलं आहे आणि इथून पुढे माझ्यासोबत काय आणि किती छान गोष्टी घडू शकतात, या दोन प्रश्नांची उत्तरं देखील आपल्याला लिहायची आहेत. आजपर्यंत जे काही वाईट घडले ते वाईट घडलं, पण माझ्यासोबत मी काय असं केलं तर ते माझ्यासोबत वाईट घडलं याचा विचार करून ते लिहायचं आहे. त्या गोष्टी घडायला लागतील ते जर आपल्याला क्लिअर झालं तर शंभर टक्के आपण या पुढच्या गोष्टी ज्या आहेत चांगल्या गोष्टींच्या प्रयत्नात राहिलो तर आपल्याला जे वाईट घडले त्याचे विचार त्याच्यावरती नक्कीच बदल करून आपल्या डोक्यामधले कमी होतील. जर शंभर टक्के आपण आपल्यासोबत काय वाईट घडले याचा विचार करत बसलो तर तो त्रास, ते नैराश्य, उदासीनता आपल्याला नेहमीच वाढणार आहे. पण हेच जर आपण पॉझिटिव्ह गोष्टींकडे छान घडू शकतं आपल्यासोबत याचा विचार करायला लागलो, त्या पद्धतीने प्रयत्न केले तर नक्कीच चांगलं घडणार आहे. आठवणार आहे आपल्याला वाईट गोष्टी, पण त्यातून पर्याय म्हणून आपण चांगल्या गोष्टींकडे नक्कीच वळू शकतो. चांगल्या परिस्थितीमधून आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या गोष्टींचा प्रयत्नात आपण राहिलो तर आपण तीव्रता जी असते आपली पॉझिटिव्हिटी ती नक्कीच आपल्याला अनेक गोष्टींसाठी प्रोत्साहित करते आपल्या जीवनामध्ये, जेणेकरून छान छान गोष्टी माझ्या आयुष्यात घडून येतील. आपल्याला ते शोधायचे आहेत. त्यानंतर माझं जीवन जगण्याची तत्त्व काय आहेत हे देखील आपल्याला ठरवायचे आहेत. तत्त्व ही प्रत्येकाची महत्त्वाची असतात, ती शोधायची आहेत. अशी कोणती तत्त्व असायला पाहिजेत जेणेकरून माझं अस्तित्व आनंदी होण्यास मदत होईल. प्रत्येकच वेळी नमतं घेतलं पाहिजे, प्रत्येकच वेळी माघार घेतली पाहिजे, सोडून दिलं पाहिजे असं नाही. आपल्यामध्ये रोखठोकपणा देखील असला पाहिजे, आपलं खरं वागणं असलं पाहिजे. आपण कुठे चुकलोय तिथे आपण नमतं घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आपली कर्म, आपली काय आहेत कर्तव्य हे देखील आपण पाहायला हवी. आपलं रुटीन काय असलं पाहिजे, आपल्या कोणत्या गोष्टींसाठी आपण काय करायला हवं, कोणत्या गोष्टी आपल्याला खंबीरपणे, एकनिष्ठ होऊन कठोरपणे पाळल्या पाहिजे, माझी तत्त्व काय आहेत, मला कसं आयुष्य जगायचं आहे या गोष्टी देखील आपल्याला समजल्या पाहिजेत. कोणाला सपोर्ट करायचा आहे, मला कोणासाठी किती वेळ द्यायचा आहे, माझं व्यक्तिमत्व कसं ठेवायचं आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायचीच नाही तर ती लिहून काढायची. आपल्याला आपली तत्त्व बनवायची आहेत जेणेकरून या तत्वांवरती आपण योग्य आणि आदर्श जीवन जगू शकतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न म्हणजे हा स्वतःला विचारा की ज्या ज्यावेळी माझ्यावर संकट आली, ज्यावेळी माझ्यावरती संकट येईल किंवा कोसळेल त्या त्यावेळी खंबीरपणे माझ्यासोबत कोण उभा होता किंवा यापुढे कोण उभा राहील याची जर लिस्ट आपण का डोळ्यासमोर जरी ठेवली ना तरी आपल्याला आपोआपच सगळ्यांच्या नजरेत मला छान राहायचं आहे का हा अट्टहास जो आपण ठेवतो ना तो कमी होऊन जाईल. म्हणून सारखा स्वतःला प्रश्न विचारायचा की माझ्यासोबत कोण असणार आहे, मला जेव्हा एकटं वाटेल, जेव्हा मना मनाने खच्चीकरण होईल, मला गरज असेल तेव्हा माझ्या त्रासामध्ये माझ्यासोबत कोण असणार आहे, मी आजारी असेल तर माझ्यासाठी एका फोनवरती खंबीरपणे येणारं कोण असेल, माझ्या एका मेसेजवर कोण माझ्यासोबत उभा राहील, याची लिस्ट जर काढली ना तर आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतात आणि कोणाशी किती कनेक्ट राहायचं हे देखील लक्षात येतं. आपल्याला कोणाच्या नजरेमध्ये किती कोणाच्या नजरेमध्ये किती चांगलं राहायचं हा जो किंवा आपला अट्टहास असतो ना तो प्रत्येकाच्या नजरेत मला छानच राहायचं आहे हा किती योग्य आहे हे उत्तर आपल्याला नक्कीच मिळतं. लक्षात येईल की महत्त्वाचे आणि शेवटचा प्रश्न म्हणजे कोणासाठी काय आणि किती केलं पाहिजे, कोणासाठी कधी आणि कसं आणि किती वेळ दिला पाहिजे. पहा, बरीच नाती आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये असतात जिथे आपल्याला फक्त आपलं कर्तव्य करणं गरजेचं असतं. तिथून काही काळासाठी आपल्याला फक्त आणि फक्त त्रासच मिळणार असतो. मग अशा वेळेला समोरच्या व्यक्तीसाठी आपण किती वेळ दिला पाहिजे आणि किती दिला पाहिजे. खूप नाती अशी असतात ना की आपण यासाठी खूप गरज पडली तरच त्या ठिकाणी जायचं, इतर वेळेला आपल्याला तिथे अजिबात जायचं नाही. जेव्हा आपली जास्त गरज पडेल त्यावेळेलाच तिथे जायचं, खंबीरपणे उभं राहायचं, आपली कर्तव्य करायची आणि शांतपणे निघून यायचं. अशी कोणती नाती आहेत ती आपण ठरवायची आहेत. नात्यांसोबतच मैत्रीमध्ये सुद्धा, कामाकामाच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला अनेक अशा गोष्टी असतात. कितीतरी वेळ कसा द्यायचा आहे, कधी आणि केव्हा द्यायचा आहे, कोणासाठी किती आणि काय करायचं आहे हे देखील आपल्याला ठरवायचं आहे. त्याचे लिमिटेशन आपण जोपर्यंत स्वतःला घालून घेत नाहीत तोपर्यंत आपण आपल्या स्वतःला आनंदी ठेवू शकत नाही. आपलं जीवन आपण कधी जगू शकणार नाही. शेवटी आपल्याला इतकं पश्चाताप होईल की आपण आपलं आयुष्य जीवन जगू शकलो नाही हे मात्र पश्चाताप होईल. आयुष्य जगण्यासाठी पुन्हा आपल्याला कोणीही पाठवणार नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपली काही तत्त्व आपण आपली ठरवूयात, आपलं व्यक्तिमत्व, आपला रोखठोक बनवूयात, आपण लढूयात, आपलं कर्म आपलं चांगलं करूयात, खऱ्यासाठी आपण लढूयात, आपल्यामध्ये खरेपणा आणूयात आणि व्यवस्थित काय चूक काय बरोबर याचा विचार करून आपण चांगलं वागूयात. नक्कीच चांगलं वागलं पाहिजे. भलेही समोरची व्यक्ती जी आपली आई असेल किंवा वडील, बहीण, भाऊ कोणीही असेल, यांचा जी व्यक्ती आहे ती आपल्याला चुकीचं काहीतरी सांगत असेल तर तिथे आपण ठामपणे उभं राहूयात आणि जे माझ्या तत्वात बसतच नाही म्हणून तिथे शांतपणे काही वेळा त्या व्यक्तीला नकारसुद्धा दिला पाहिजे. कारण जर आपल्याला एका डिसिजनमुळे जर वाद होणार असतील आणि आपण कोणाला कोणत्या वेळेला सपोर्ट केला पाहिजे, कोणाच्या चुकीच्या वागण्याने आपण त्याच्या किती पाठीशी उभे राहतोय किंवा कोणाच्या खऱ्या वागण्यामध्ये आपण त्यांच्या किती पाठीशी उभे राहतोय याचा आपण दहा वेळा देखील विचार केला पाहिजे. मगच समोरच्या व्यक्तीची साथ पाहिजे दिली पाहिजे. प्रत्येकच वेळेला सगळं काही आपलं आहे म्हणून बरोबर समोरच्याला इग्नोर होऊ शकत नाही हे सुद्धा मला माहीत आहे. कोणत्या गोष्टीमध्ये साथ देतो याची जाणीव आपल्याला असणं खूप गरजेचं असतं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मर्यादा आपण स्वतःला घालून घेतल्या पाहिजेत. कोणाला किती वेळ आपण दिला पाहिजे, कोणामध्ये आपण किती इंटरफेअर केला पाहिजे याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे आणि छान आनंदी शांत आयुष्य जगण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ज्या ज्या प्रश्नांची उत्तरं आहेत ना, ही सर्व प्रश्नांची उत्तरं लिहून काढा, ते खूप गरजेचं आहे. या व्हिडिओमार्फत फक्त ऐकणं आणि सोडून देणं हाच त्यातला भाग नाही, तर शांतपणे लिहून काढाल तर आपोआपच आपल्याला अनेक बरेच प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत आणि आपलं जीवन हे सोपं आणि आनंदी होऊन जाणार आहे. त्यामुळे बऱ्याचदा अशा काही गोष्टी असतात की त्या जाणून घेणं खूप गरजेचं असतं. आपण शांतपणे बसा, या प्रश्नाची उत्तरं लिहून काढा. बऱ्याचदा तुम्हाला जीवनामध्ये आपल्या जवळच्या लोकांपासूनच होणारा त्रास, म्हणजेच नात्यांमध्ये होणारा त्रास, नात्यांच्या गरजा किती आवश्यक असतात, आजूबाजूच्या व्यक्ती किती गरजेच्या असतात, त्या व्यक्तींसोबत समाज आणि नातेसंबंध याच्यामध्ये जो फरक असतो तो आपल्याला स्वतःला जाणून घ्यायचा आहे. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचदा या गोष्टी आपल्याला चाळीशीनंतर जाणवतात, कारण वयाच्या चाळीशीनंतर आपण बऱ्यापैकी नात्यांचा किंवा अनेक अशा समाजातील लोकांचा अनुभव घेतलेला असतो. त्यांच्या जे आपण वावरताना आपल्याला जीवनामध्ये या सगळ्या परिस्थितीचं भान आपल्याला आलेलं असतं. बऱ्याचदा अनेक नात्यांपासून आपण त्रासलेलो असतो, मग यातून बाहेर पडण्याचे चान्सेस खूप कमी असतात. मग अशा वेळी आपल्या लक्षात येतं की आपण नेमकं आपलं आयुष्य जगणं मागे सोडलं आहे का, मग हे आयुष्य पुन्हा जगण्यासाठी त्रासदायक लोकांपासून दूर राहून स्वतःला प्रेझेंट ठेवण्यासाठी आयुष्य पुन्हा नव्याने आपण सुरू करू शकतो. तर काही प्रश्नांची उत्तरं स्वतःला विचारल्यानंतर, त्या प्रश्नांची उत्तरं शोधून काढल्यानंतर आपण या सर्व त्रासातून नक्कीच बाहेर पडू शकतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा विचारांसोबत लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.